नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार, मी सौ चंचल खिराडे, मंगरुळपीर येथील एक समाजसेविका आहे. दिनांक 3 सप्टेंबर मंगळवार रोजी आम्ही इथे एक महिला आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. मंगरुळपीर शहर आणि तालुका येथील सर्व महिलांनी महिला आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. तर ह्या आक्रोश मोर्चाचं एक निमित्त म्हणजे सांगायचं म्हणजे आम्ही पाहतोय की आता आमच्या राज्यात, आमच्या देशात जे काही महिला आणि मुलींवर अत्याचार होते, यासाठी कुठेतरी मनात एक हळहळ होती, ती व्यक्त करायची होती. आणि पाहतो की आपण 3.5 वर्षाची मुलगीसुद्धा आज सुरक्षित नाही आहे. बदलापूर येथील घडलेली घटना असू देत किंवा रत्नागिरी येथील नर्सिंग कॉलेजची विद्यार्थिनी असू देत, तिच्या बाबतीत घडलेला अत्याचार आणि कलकत्ता येथील जी MBBS MD doctor आहे ती तिच्या काम करण्याच्या ठिकाणीसुद्धा सुरक्षित नाही आहे. मग आम्ही काय कुठेतरी मनाला एक दुःख व्यक्त होत होतं, तर हे दुःख व्यक्त करण्यासाठी, त्याप्रती असलेला आक्रोश व्यक्त करण्यासाठी ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही पाहतो की आता आपण बरेचदा म्हणतो की मुलीलाच दोष देतो की मुलीने अंगप्रदर्शन केलेलं असेल किंवा तिनं काही चुकीचं केलेलं असेल तेव्हाच ते समोरच्याला एक आकर्षण निर्माण केलं असेल. पण एक 3.5 वर्षाची मुलगी, ती नर्सिंग कॉलेजची मुलगी, ती किंवा असू दे डॉक्टर मुलगी, यांनी कुठलं अंगप्रदर्शन केलं होतं? मग कुठेतरी आपल्याही एक गोष्टीत चुकतंय. आपल्या समाजात पुरुषप्रधान संस्कृतीत आपण पाहतोय की आपण सगळ्या शिकवण्या ह्या मुलीलाच दिलेल्या आहेत. मुलीने असं करायला नको, मुलीने तसं करायला नको, मुलीने 7च्या आत घरी यायला हवं, तिने बाहेर वावरताना डोळे खाली झाकून मान खाली घालून चालायला हवं. पण आपण मुलाला कुठेतरी पाहतो का? मुलाला की शिकवलं जाते की असं नको करू रे, किंवा कोणाची बहीण असेल तिथं तिच्या बाबतीत काही घडत असेल तर तिच्यासाठी तू तिथे जागरूक राहा, हे सांगायलाच विसरलेलो आहे. म्हणून ह्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये जेव्हा वावरत असताना आम्ही एक जनजागृती पण या माध्यमातून करणार आहोत की दोन्ही आपण सारखेच समजायला हवेत. आणि कुठेतरी आपण पाहतो की ही मुलं एका वाईट गोष्टीकडे वाटचाल करत आहे. न कळत्या वयातच त्यांना बऱ्याचशा गोष्टी ऐकायला पाहायला मिळत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलं अभ्यासक्रम जेव्हा मोबाईलच्या माध्यमातून करत असताना ना न पाहिजे नाही त्या गोष्टी त्यांच्यासमोर येत आहेत आणि त्यांना त्यांच्या अजाणत्या वयात ह्या गोष्टी माहिती पडत आहेत. आणि मेडिकलसारख्या ठिकाणी, मेडिकल औषधी दुकान आहे, तिथे त्यांना नशा उत्पन्न होतील अशा बऱ्याचशा गोष्टी सहज उपलब्ध होतात. जसं की व्हाईटनर असू देत किंवा थिनर असू देत, ह्या गोष्टीमुळे किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यामुळे नशा उत्पन्न होतात, ही मुलांच्या हातात सहज मिळत आहेत. आणि मग ही मुलं बरं दिवसभर नशेत राहून त्यांच्या मनात अशी एक उद्विग्न भावना निर्माण होऊ शकते. तर कुठेतरी समाजाचं पण तेवढंच कर्तव्य बनते, कारण पोलीस प्रत्येक ठिकाणी नाही पोहोचू शकत, तर मग आपण आपल्या मुलींसाठीच एक समाज कवच तयार करू शकतो. ह्या माध्यमातून जर जनजागृती आम्ही करू शकलो तर खूप मोठं कार्य होऊ शकतो. आमच्या ह्या मोर्चामध्ये बऱ्याचशा कॉलेजच्या मुलींनी आणि मुलांनीसुद्धा येण्याची इच्छा व्यक्त केली. आम्हाला त्याचा पण खूप आनंद झाला की ते पण एक जागरूक आहेत की आपल्या घरच्या बहिणीसोबतच आमची बाहेरची बहीणसुद्धा सुरक्षित असायला हवी. तर हाच उद्देश घेऊन आम्ही मंगरुळपीर येथे हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला विविध स्तरातून विविध संघटनांचा पण पाठिंबा मिळालेला आहे. मी माझ्या मंगरुळपीर शहरातील आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील सर्व महिलांना विनंती करते की त्यांनी ह्या मोर्चात यायचं आहे आणि जसं आपण रामाच्या नावाने, देवाच्या नावाने, भक्तीच्या नावाने एका ठिकाणी जमा होतो, कधी कधी कुठलंही आपल्याला कार्य असताना आपण एकत्र जमा होतो, पण तसंच आपल्याला नारी शक्तीच्या नावाखाली एक जी आपली महिला शक्ती आहे ती पण आपल्या जगाला दाखवून द्यायची आहे. तर सर्वांनी यायचं आहे, मोर्चात सहभागी व्हायचं आहे आणि आपली हे नारी शक्ती याचं महत्त्व सगळ्यांना पटवून द्यायचं आहे. आणि जेव्हा नारी ही समोर येते ना, एक महिला समोर येते ना, तिच्या माध्यमातून चांगल्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार हा अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतो. म्हणून मी सर्वांना विनंती करते की या सर्व महिलांनी आणि तसेच सर्व जे पुरुष आहेत, जे आम्हाला आम्ही बंधू म्हणतो, त्यांनी आम्हाला पाठीवर आमच्या कौतुकाची थाप देण्यासाठी आणि आमचं एक पाठबळ वाढवण्यासाठी नक्की यायचं आहे, अशी मी विनंती करते. धन्यवाद.